आपण बघताय चौफेर महाराष्ट्र ABP Majhaवर आणि आता टॉप ट्वेंटी फाय घडामोडींचा आढावा आपण घेणार आहोत. शासनाच्या नगरविकास विभागाकडून नगरपरिषदांच्या प्रभाग रचनेचे वेळापत्रक घोषित. बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर कालावधीत अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष एकत्र लढण्यास फारसे इच्छुक नाहीत, सूत्रांची माहिती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युतीचे सर्व अधिकार स्थानिक नेत्यांना देण्यात येणार. मुंबईच्या पश्चिम उपनगरात पावसाची हजेरी. गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरीसह अनेक भागात मुसळधार पाऊस. पुढील चोवीस तासात रत्नागिरी, सिंधुदुर्गातल्या काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. तर रायगड जिल्ह्याला उद्या रेड अलर्ट जारी. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. पुण्यामध्ये उद्या ट्रॅव्हल्स चालकांचा बंदचा इशारा. उद्यापासून शहरात बस प्रवेशावर बंदी आणि पिकअप पॉईंट शहराबाहेर दिल्यानं वाहतूक विभागाच्या आदेशाचा संघटनांकडून निषेध. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.